हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, औषधे आणि इतर उपचारात्मक तंत्राव्यतिरिक्त डोकेदुखीची लक्षणे व्यवस्थापित करण्यास मदत करणारे विविध घरगुती उपचार आणि जीवनशैलीतील बदल आहेत. फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डोकेदुखीसाठी काही घरगुती उपाय सुचवणार आहे. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिला उपाय आहे पाणी पिणे. संशोधनातून असे दिसून आले आहे की डिहायड्रेशन हे डोकेदुखीचे एक सामान्य कारण आहे, ज्यामुळे धडधडणाऱ्या वेदना आणि थकवा यांसारखी लक्षणे दिसून येतात. अभ्यासातून असे दिसून आले आहे की पाण्याचे सेवन वाढल्याने बऱ्याच व्यक्तींची डोकेदुखीची समस्या दूर होते. डिहायड्रेशनमुळे होणारी डोकेदुखी टाळण्यासाठी दिवसभर भरपूर प्रमाणात पाणी पिऊन शरीराला हायड्रेट ठेवणे गरजेचे आहे. दुसरा उपाय आहे मद्यपान मर्यादित करणे. अभ्यासातून असे दिसून आले आहे की ज्यांना वारंवार डोकेदुखीचा अनुभव येतो त्यापैकी 1/3 लोकांना अल्कोहोलमुळे मायग्रेनचा त्रास होऊ शकतो. तणाव डोकेदुखी आणि क्लस्टर डोकेदुखीसाठी अल्कोहोल हा एक खूपच हानिकारक घटक आहे. तिसरा उपाय आहे लसूण. लसूण त्याच्या नैसर्गिक वेदनाशामक गुणधर्मामुळे कोणत्याही प्रकारच्या डोकेदुखीवर प्रभावीपणे काम करू शकतो. लसणातील सक्रिय संयुगे डोक्याच्या भागात हळुवारपणे प्रवेश करतात असे मानले जाते, ज्यामुळे वेदना आणि जळजळ कमी होते आणि आराम मिळतो. एक सामान्य उपाय म्हणजे लसणाच्या पाकळ्या कुस्करून पाण्यामध्ये उकळून त्याचा चहा बनवणे. हा लसणाचा चहा हळूहळू पिल्यास डोकेदुखीचा त्रास कमी होऊ शकतो. चौथा उपाय आहे आले. आल्याचे वेदनाशामक प्रभाव आहेत. या गुणधर्मामुळे ते डोक्याच्या दुखापती असलेल्या भागात बाह्यरित्या लावता येते. यामुळे डोकेदुखीपासून आराम मिळतो. आल्याचे पूरक पदार्थ पावडर स्वरूपात घेतल्याने डोकेदुखीची लक्षणे कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर आळ्याचा चहा पिल्याने किंवा आळ्याचा जेवणामध्ये समावेश केल्याने डोकेदुखीपासून आराम मिळू शकतो. पाचवा उपाय आहे लवंग. लवंगाचा तीव्र तिखट वास डोकेदुखी कमी करण्यास प्रभावी असतो. तो नसा शांत करतो आणि शांती पुनर्संचयित करतो. लवंगाच्या तेलाचा एक थेंब, एक चमचा नारळाचे तेल, एक चमचा मीठ यांचे मिश्रण करून कपाळावर लावल्यास डोकेदुखी कमी होते. दररोज 1 ते 2 लवंगा घेतल्याने सुद्धा डोकेदुखी कमी होते. सहावा उपाय आहे मॅग्नेशियमचे सेवन करणे. अनेक अभ्यासांमध्ये मायग्रेन आणि टेन्शन डोकेदुखीने ग्रस्त असलेल्या लोकांमध्ये सिरम मॅग्नेशियमची पातळी कमी असल्याचे दर्शविले आहे. म्हणून यासाठी आयर्नयुक्त आहार उपयुक्त ठरू शकतो. मायग्रेनच्या रुग्णांनी धान्याचे पीठ, बदाम, तपकिरी तांदूळ, ओट्स आणि भोपळ्याच्या बिया यांसारखे मॅग्नेशियमयुक्त पदार्थ जास्त प्रमाणात सेवन करणे आवश्यक आहे. मायग्रेनच्या रुग्णांमध्ये रिबोफ्लेविनच्या कमतरतेचे कोणतेही पुरावे नसले तरी अनेक अभ्यासकांनी मायग्रेन प्रतिबंधात त्याचे संभाव्य फायदे स्पष्ट केले आहेत. सातवा उपाय आहे पुरेसे अन्न सेवन करणे. जर एखाद्या व्यक्तीने जेवण टाळले तर त्या व्यक्तीला रक्तातील साखर कमी होऊन डोकेदुखीची समस्या होऊ शकते. लगेच काहीतरी आरोग्यदायी खाल्ल्याने डोकेदुखीची समस्या दूर होऊ शकते. वेळेवर जेवणे आणि संतुलित जेवणे हे डोकेदुखी रोखण्याचा एक उत्तम पर्याय आहे. बदाम, पालक, काले बीन्स, भोपळ्याच्या बिया आणि चिया बिया यांसारखे मॅग्नेशियमयुक्त पदार्थ खाणे विशेषतः फायदेशीर आहे, कारण मॅग्नेशियम रक्तवाहिन्यांना आराम देते आणि वारंवार होणारी डोकेदुखी कमी करते. आठवा उपाय आहे तांदूळ. डोके दुखत असताना भरपूर प्रमाणात कार्बोहायड्रेट असणारा भात खाणे हा डोकेदुखीवर एक उत्तम उपाय आहे, कारण भात हा पचनक्रियेवर ताण न आणता सौम्य ऊर्जा वाढवतो. पारंपरिक उपायांमध्ये भात शिजवल्यानंतर उरलेले कोमट पाणी, ज्याला कांजी म्हणतात, ते गरम करून त्यामध्ये थोडेसे तूप मिसळून ते सेवन करावे. हे मिश्रण पचनसंस्थेला शांत करते, गमावलेले द्रवपदार्थ भरून काढते आणि शांत प्रभाव देते, ज्यामुळे ते डोकेदुखी कमी करण्यासाठी एक आरामदायी उपाय बनते. नववा उपाय आहे दूध. दूध आणि तूप देखील डोकेदुखी कमी करू शकतात. डोकेदुखी कमी करण्यासाठी गाईचे कोमट दूध सेवन केले जाऊ शकते. अभ्यासातून असे दिसून आले आहे की अँटीऑक्सिडंट, जीवनसत्वे आणि खनिजे जास्त असलेले दुग्धजन्य पदार्थांचे सेवन दाहक विरोधी यंत्रणेद्वारे मायग्रेनचे प्रमाण कमी करते. दहावा उपाय आहे मिठाई. कधीकधी गोड पदार्थ किंवा चमचाभर साखर खाल्ल्याने रक्तातील ग्लुकोजची पातळी वाढून डोकेदुखी कमी होण्यास मदत होते, जे कमी रक्तातील साखरेचे कारण असल्यास फायदेशीर ठरू शकते. भारतात सकाळी डोकेदुखी टाळण्यासाठी पारंपरिक उपाय म्हणून जलेबी कोमट दुधासोबत देणे सामान्य आहे, कारण यामुळे ऊर्जेची पातळी स्थिर होते आणि जलद आराम मिळतो असे मानले जाते. उपवास किंवा कमी रक्तातील साखरेमुळे ज्यांना डोकेदुखीचा अनुभव येतो त्यांच्यासाठी हे मिश्रण विशेषतः उपयोगी असल्याचे मानले जाते. 11वा उपाय आहे सुपारीची पाने. सुपारीची पाने त्याच्या वेदनाशामक आणि थंड गुणधर्मासाठी मौल्यवान आहेत, ज्यामुळे ते डोकेदुखी कमी करण्यासाठी एक लोकप्रिय नैसर्गिक उपाय बनतात. एक किंवा दोन ताजी सुपारीची पाने चघळल्याने वेदना कमी होण्यास मदत होते, तर पानांची बारीक पेस्ट बनवून कपालावर लावल्याने एक शांत प्रभाव पडतो, ज्यामुळे डोकेदुखीचा त्रास आणखी कमी होऊ शकतो. हा पारंपरिक उपाय विशेषतः तणाव आणि सायनसच्या डोकेदुखीसाठी उपयुक्त आहे. 12वा आहे पुदिन्याचं तेल.
पुदिन्याचं तेल आणि निलगिरी तेल हे त्यांच्या उपचारात्मक गुणधर्मांसाठी प्रसिद्ध आहेत. संशोधनानुसार पुदिन्याचे तेल आणि निलगिरीचे तेल डोकेदुखीसाठी खूप फायदेशीर आहेत. ज्या लोकांना वारंवार डोकेदुखीचा त्रास होतो, अशा लोकांनी हे तेल मनगटावर लावल्यास त्यांची डोकेदुखीची समस्या कमी होऊ शकते. 13वा उपाय आहे पुरेशी झोप घेणे. झोपेचे सातत्यपूर्ण वेळापत्रक राखणे आणि झोपण्याच्या वेळेची शांत दिनचर्या तयार करणे यासारख्या पद्धतींद्वारे झोपेच्या गुणवत्तेला प्राधान्य देऊन व्यक्ती डोकेदुखीची शक्यता आणि तीव्रता लक्षणीयरित्या कमी करू शकतात. शेवटचा उपाय आहे योग करणे. विविध योग पद्धतीने डोकेदुखी टाळता येते आणि नियंत्रित करता येते. योग आणि प्राणायाम तणाव कमी करून डोकेदुखी कमी करू शकतात. नियमित योग हालचाली, श्वास घेण्याची तंत्रे आणि ध्यान केल्याने सततची डोकेदुखी टाळता येते. फ्रेंड, शेवटी मी तुम्हाला जाता जाता इतकंच सांगेन की कधी कधी सौम्य डोकेदुखी ही सहसा चिंतेचे कारण नसते, परंतु तुम्हाला वारंवार डोकेदुखीचा त्रास होत असेल किंवा तुम्हाला दीर्घकाळापर्यंत तीव्र डोकेदुखीचा त्रास होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणे महत्त्वाचे आहे. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.